नमस्कार. संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्रातील काही तालुक्यांमध्ये संजय गांधी व श्रावणबाळ या निराधार योजनेचे पैसे जमा करण्यात आलेले आहे. होय, आता यामध्ये तुमच्या तालुक्याचा समावेश आहे का हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण आज सकाळला एक व्हिडिओ टाकलेला होता ज्यामध्ये काही तालुक्यांची माहिती आपण दिलेली होती. तसेच आता देखील उरलेल्या काही तालुक्यांची माहिती देणार आहोत, जी माहिती आमच्यापर्यंत आता उपलब्ध झालेली आहे. ठीक आहे, तर श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. तसेच तुमच्या मनामधील काही प्रश्न किंवा शंका असतील तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. एवढेच नव्हे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्यावरती देखील आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. एवढेच नव्हे तर व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटर याची देखील लिंक दिलेली आहे, ज्याला फॉलो करून थेट तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ज्या ज्या तालुक्यामध्ये पैसे जमा करण्यात आले आहे त्याची माहिती आम्ही तुम्हाला आता देत आहोत. ठीक आहे, ही माहिती आम्ही वेगवेगळ्या सोर्सेसच्या माध्यमातून जमा केलेली आहे, परंतु ही माहिती ही निश्चित योग्य आहे. आमचे कर्तव्य योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणे एवढेच आहे. आता असे नाही, जर आम्ही एखाद्या तालुक्याचे नाव सांगितले आणि तुम्हाला पैसे जमा झाले नाही म्हणजे असे नाही की त्या तालुक्यात कुणालाच पैसे आले नाही. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही लगेचच कमेंट करता की सर आम्हाला पैसे जमा झाले नाही. होय, परंतु तुम्हाला जमा झाले नाही म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असावा, परंतु इतरांना तर जमा झाले आहे ना, याचा देखील विचार करायला पाहिजे. नाहीतर बरेच लोक कमेंट करतात की आपली माहिती अयोग्य आहे, अशी देखील कुठे कुठे कमेंट पाहायला मिळते. तर आपण विचार करावा, तसेच इतरांपाशी चौकशी करावी. ठीक आहे, चला तर आपण वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता आपण सुरू करतोय. पहिला जो तालुका आहे तो आहे अकरणी. अकरणी या तालुक्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अकरणी हा तालुका आहे, यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर त्यानंतरचा तालुका आहे नवापूर. नवापूर या तालुक्यामध्ये देखील पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नवापूर या तालुक्यामध्ये स्टेट बँकेमध्ये ट्रान्झॅक्शन झालेली आहे. ठीक आहे, नवापूर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर जे श्रोता आपले नवापूरचे आहेत तर त्या तालुक्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर त्यानंतर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे धुळे. धुळे शहरामध्ये धुळे शहरामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. धुळे शहर, हां, पूर्ण धुळे जिल्हा नाही, धुळे शहरामध्ये देखील पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आज काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर वर्धा, वर्धा जिल्ह्यामध्ये नाही, वर्धा तालुक्यामध्ये, ठीक आहे, लक्षात ठेवा, वर्धा पूर्ण जिल्ह्यामध्ये नाही तर वर्धा तालुक्यामध्ये देखील पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आज दोन वाजेपर्यंत बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये वर्धा तालुक्यामध्ये, वर्धा जिल्हा नाही हां, फक्त वर्धा तालुक्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा आहे Taloda, T A L O D A, Taloda हा नंदुरबार जिल्ह्यातील एक तालुका आहे. तर यामध्ये देखील पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तलोदा, तलोद्यामध्ये देखील पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. नंदुरबारवरून देखील बरेच श्रोता आहेत, तर त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये काही तालुक्यांमध्ये, पूर्ण नाही, लक्षात ठेवा, तुम्ही लगेच कमेंट करून विचारता परत, काही तालुक्यांमध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे नंदुरबार जिल्ह्यामधील. ठीक आहे, आता बघूया, आता पुढील आहे, आता पुढील काही तालुके आहेत जे आपण बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि महत्त्वाची लिस्ट देखील आहे. तर आपण आता पुढील तालुके बघूया. पुढील तालुका आहे Kushi, K U S K U H I, Kohi आहे, कुही, कुही तालुक्यामध्ये देखील पैसे चालू झालेले आहे वाटप. त्यानंतर मौंडा, मौंडा तालुक्यामध्ये देखील पैसे वाटप चालू झालेले आहे. मौंडा, मौंडा तालुक्यातून जे लोक येतात त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर हिंगणा, हिंगण्यामध्ये देखील पैसे वाटपाची प्रणाली चालू आहे आणि सोमवारपर्यंत हिंगण्यामध्ये पैसे येऊन जातील. तुमच्या खात्यामध्ये सोमवारपर्यंत पैसे येणार आहे. हिंगण्याचे जे श्रोता आहेत त्यांच्यासाठी, तर कधीपर्यंत पैसे येतील? सोमवारपर्यंत हिंगणा आपण वाट बघायची आहे. ठीक, ठीक आहे. त्यानंतर नागपूर, नागपूर जे आहे तर नागपूर जिल्ह्यामध्ये नाही, नागपूर तालुक्यामध्ये, आम्ही तालुक्याची गोष्ट करतोय, नागपूर तालुक्यामध्ये तुम्हाला देखील सोमवारपर्यंत पैसे येऊन जातील. काही प्रमाणात पैसे टाकले आहे आणि पुढे काही प्रमाणात पैसे टाकणे चालू आहे. तर नागपूर तालुक्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये नसून नागपूर तालुक्यामध्ये हिंगणा, नागपूर जिल्ह्यामध्ये हिंगणा आणि नागपूर तालुका यामध्ये देखील पैशाचं वाटप चालू आहे. याच्यामध्ये सोमवारपर्यंत पैसे तुम्हाला येऊन जातील. ठीक आहे, नागपूर तालुका आणि हिंगणा तालुका. आता पुढील जो तालुका आहे तो आपण बघणार आहोत, त्यामध्ये पुढचा तालुका आहे भुसावळ. भुसावळमध्ये देखील पैशाचे वाटप चालू झालेले आहे. भुसावळ भुसावळ मोठं जंक्शन आहे आणि भुसावळ तालुक्यामध्ये जे लोक येतात तर त्यांना पैशाचे वाटप चालू झालेले आहेत. आपल्याला देखील दोन तीन दिवसामध्ये सर्वांना पैसे मिळून जातील भुसावळ. त्यानंतर जळगाव, जळगावमध्ये देखील पैशाचे वाटप चालू झालेले आहे. जळगाव तालुका, जळगाव जो तालुका आहे त्या तालुक्यामध्ये देखील पैशाचे वाटप चालू झालेले आहे. सकाळी काही लोकांना पैसे आलेले आहे, तसेच आता देखील काही लोकांच्या खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन चालू आहे. त्यानंतर पुढचा तालुका आहे Raver, R A V E R, Raver तालुका. रेवर तुम्ही काय म्हणता माहिती नाही, रेवर तालुक्यामध्ये देखील पैशाचे वाटप चालू आहे. त्यानंतर येवला, येवला येवल्यामध्ये देखील डी बी टी प्रणालीची सिस्टम, म्हणजे आपण डी बी टी इथे तालुक्याच्या स्तरावरती जाऊन करू शकता येवल्यामध्ये, आणि येवल्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला बुधवारपर्यंत बुधवारपर्यंत तुमच्या खात्यामध्ये, म्हणजे जवळजवळ प्रत्येक लोकांच्या खात्यामध्ये येवल्यावर येवला तालुक्यामध्ये प्रत्येक लोकांच्या खात्यामध्ये बुधवारपर्यंत पैसे येऊन जाणार आहेत. परंतु पैसे वाटपास सुरुवात देखील इथे झालेली आहे. तर बुधवारपर्यंत वाट बघा येवला तालुक्यामध्ये, ठीक आहे. त्यानंतर आहे पुढचा तालुका आपण बघूया. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. काही तालुक्यांमध्ये, महाराष्ट्रातील काही तालुक्यांमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही कमेंट करून सांगा यामध्ये तुमचा तालुका आहे की नाही. जर एखादा तालुका असेल आणि तुम्हाला पैसे मिळाले असतील तरी देखील आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच जर तुम्हाला पैसे मिळाले नाही तरी देखील कमेंट करून आम्हाला सांगा. ज्या तालुक्याच्या जास्त कमेंट्स येतील त्यांची माहिती आम्ही लवकरात लवकर उपलब्ध करणार आहोत. तर हे श्रोता आहेत ज्यांची माहिती आम्ही उपलब्ध केलेली आहे. आता पुढील काही तालुके आहे जे आपण बघणार आहोत. आता अत्यंत महत्त्वाची माहिती ही आहे आपल्यासाठी. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की काही तालुक्यांमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आता पुढील बघूया. पुढचा तालुका आहे लखानी. लखानी लखानी तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. भंडारा, भंडाराचे बरेच श्रोता आहेत आपल्याकडे. तर भंडारा तालुक्यामध्ये नसून लखानी, लखानी भंडारा जिल्ह्यातील तालुका आहे, तर तिथे पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पुढील शनिवारपर्यंत, पुढच्या शनिवारपर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील, ठीक आहे, लखानी तालुक्यातील श्रोत्यांसाठी. त्यानंतर तुमसर तुमसर आपण सकाळी सांगितलेलं आहे की तुमसरमध्ये पैसे वाटप चालू झालेले आहे. तुमसर देखील सकाळीच नाव घेतलेलं होतं तुमसरचं. त्यानंतर भंडारा तालुका, भंडारा तालुक्याची अजून अपडेट आमच्यापर्यंत पोहोचली नाही. ठीक आहे, भंडारा जिल्ह्यातील काही तालुक्यांची अपडेट पोहोचलेली आहे, परंतु भंडारा जो तालुका आहे त्याची माहिती आमच्यापर्यंत अद्यापही पोहोचलेली नाही. तर अशा प्रकारे अनेक तालुक्यांमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पैसे मिळाले आहे का? लवकरात लवकर चेक करा. जर मिळाले नसतील तर कमेंट करून सांगा, जर मिळाले असेल तरी देखील कमेंट करून सांगा. आता हे पैसे ज्या व्यक्तींना अद्याप पैसे मिळाले नव्हते नोव्हेंबरपासून, त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहे. ज्या व्यक्तींना नोव्हेंबरपासून पैसे मिळाले नव्हते तर त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर काही आपण तालुके बघितले ज्या तालुक्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचा आनंद घेण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, तसेच साईडला दिलेला बेल आयकॉनला देखील प्रेस करावा लागेल, कारण येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती होती. या व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका ऑफिशियल चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आम्ही त्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. एवढेच नव्हे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटर याची देखील लिंक दिलेली आहे, त्याला देखील फॉलो करून तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता आणि थेट आमच्याशी संपर्क साधू शकता. तर श्रोते हो, ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. इतरांपर्यंत माहिती पोहोचवायला विसरू नका, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.